Hi hello good afternoon. तर ठीक आहे, आज आहेत आमच्या नेहाचे तांदूळ, म्हणजे लग्नातला लग्नाचा पहिला दिवस. आणि जस्ट मी आल्या बाहेरून, म्हणून जरा अवतार असं दिसतं. तर ठीक आहे, तर चला आपण जाऊ खाली. तर आता वाजल्या आज साडेबारा. तर आपण खाली जाऊन बघू कसं चाललंय. घरात पण कोणच नाही, सगळे गेल्या बाहेर, मम्मी गेले बाहेर, ब पण तिकडेच गेले. तर आता बघूया, चला तुम्ही डायरेक्ट आता आपण तिकडं मांडवान. तर काही जस्ट आलो मांडवान आणि इथे घेतलं चाऊल धुवाला. तुम्ही दाखवता चला. अरे थांब.
प्रफुल प्रफुल इकडे प्रफुल.
इधर कोणता फोन नवरा कॅमेरा रे.
नाही हल्ल सगळीकडे लागलं ना मग बोलते. एकदा बघ आत्याला बघ कशी बघ.
हा, कर कर जाऊ दे, मी करीन कट नंतर. घे घे. हे तळायला घेतलंय पनीर. पनीर चिल्ली चिल्ली आहे ना,
चिल्ली चिल्ली फोकस दे, फोकस दे. थांब थांब.
पनीर चिल्ली ताव मारून.
ते डुप्लिकेट फोन थांब जरा.
बॅक कॅमेरा बॅक काही नाही चालले.
जमतं तुला काही तुला काही जमतं का?
पनीरची भाजी आहे संध्याकाळी, चिल्ली ताव मारून खायची. रलीत रलीत ताव मारून खायची. काही ऍडजस्टमेंट. जागा जरा बारीक करतोय.
हम्म.
गुलाबाचा फुल निया किती दिस छान ग, निया बोलाई माझी वय किती लहान ग, निया बोलाई माझी वय किती लहान, लहान लहान म्हणून आई नेक्याला साखर पान, लहान लहान म्हणून आई नेक्याला साखर पान ग.
मारी ना मी.
गुलाबाचा फुल निया किती दिस छान ग, गुलाबाचा फुल निया किती दिस छान ग. निया बोल बापा माझी वय किती लहान र, निया बोल बापा माझी वय किती लहान र, लहान लहान म्हणून बापाने त्याला सावधान ग, लहान लहान म्हणून बापाने त्याला सावधान ग.
हा इथे नेला शी.
गुलाबा शाईल चालना करे आजूबाजू डोंगरी लयन काजू, शाईल चालना करे आजूबाजू डोंगरी लयन काजू. नेया टपला गर ग शानात पते दे म्यानात, नेया टपला गर ग शानात पते दे म्यानात. शाईल चालू न करे आजूबाजू डोंगरी लयन काजू, शाईल चालू न करे आजूबाजू डोंगरी लयन काजू. नेया टोपलावर ग दुधात, नेया टोपलावर ग डगराचा तुझा पते गे नगराचा, नेया टोपलावर ग डगराचा तुझा पती दे नगराचा. शाईल चालू न करे आजूबाजू डोंगरी लवलन काजू, शाईल चालू न करे आजूबाजू डोंगरी लवलन का. निया डगर ग दुधाचा पते दे बुधाचा, निया डगर ग दुधाचा तुझा पते दे बुधाचा. शाईल चालू न करे आजूबाजू डोंगरी लवलन काजू, शाईल.
ते साखरपुड्याला दाखवले तुला. झाला दिवस सकाळ वाजता बसले, अजून काही पापड्या तळून होत नाही. ए, ए, खवणीची फेमस.
कोणी पेपर कोणी पेपर.
हे बघू बघू इकडे बघू, हात दाखव हात दाखव बघू कुठले भूतींची जिद्रा लावल्या तुम्ही.
अरे नेल पेंट लावले.
हा अकला सगळ्या बिचारा. चाल इकडे बघ, मागे मागे तर बघ. ज्या आईला अहो रास कामं करत त्याच्या पाय त्याला उचलवत नाही. अहो त्याचा हाल झाल्या हसतो घाल. दारूची सोय करतो, दारूची दारूची सोय करतो मंडपवाल्यांना. हे साधं काम नाही. काय बाई इथं लग्नाचा मंडप आहे, इथं काम चालू आहे, परवा लग्न ना. अरे डिलीट झाला ना.
काय रे बाबा, हे आमचा होणार नवरदेव भावी भावी नवरदेव.
ना
ते आता भावी नवरदेव.
नवरी नको पोर शोधायला लागला चावल. तर काय जस्ट आलो मी तिकडून चेंज करायला. तर आता वाजलाय साडेसात आणि पटकन आता फटाफट चेंज करतो आणि मग जातो. बाई लग आता आमचे आणि आमच्या बरीच लग्न पण चालू होतील आता. आमच्या मामांचे पण लग्नात, आमच्या मामाचं पण लग्न जमलं आहे, तर ते पण आता फंक्शन आता चालूच राहतील डायरेक्ट मेच्या एंडिंगपर्यंत. तर ठीक आहे, तर आता पटापट मी चेंज करतो आणि मग डायरेक्ट चेंज झालं तुम्हाला दाखवता कशी वाटते ड्रेसिंग ते तुम्ही सांगा. दाखवायला म्हणजे दाखवून तर घाई झाली तर पटापट, कारण लगेच जायचा. तर असं धावपळ चालू आहे तुम्हाला माहिती आहे. तर ठीक आहे, तर डायरेक्ट नंतर भेटू चेंज झाल्यावर. तर काय कसं वाटतं कपडा? तर मी आता झालो रेडी आणि आता चला पटापट आपण जाऊ खाली. तर ठीक आहे, हे बघा मस्त वाटतं. ठीक आहे, तर चला तुम्ही.
तुमच्या तिची पीठा बुरई तुझाये दौलानंदी पालण्याला ज्ञान.
आंब्याची वन्ना समजा नकुलोर माझ्या तोर मोरी लंब्याचे.
आल्या माझ्या अंगणी नाचल्या, हे आल्या ग बाया आल्या माझ्या अंगणी नाचल्या. मन पुरवलाय बायांचा तरी कशावरी थांबल्या, मन पुरवलाय बायांचा तरी कशावरी थांबल्या. बाया लोकांग तुम्ही रुसल्या ग, बाया लोकांग तुम्ही रुसल्या. हे आई, अजून काय पाहिजे बायांना मला?
मोटार मालकान बा फिरायला मोटार.
ये मोटारीचे नांदन माझ्या पाया झायल्या गार ग, पाया झायल्या गार, नवांगण फिराला मोटार कार ग.
तर आता सगळा कार्यक्रम झालेला आजचा. हे बघा, हे नवरीची आई बिचारी कामा करून करून दमली. मेन वर मग हे नुसती चमचम चमचम नुसती चमकत.
फायदा घेऊन पैसा काढायचा तवा नाही.